माणूस खरं म्हणजे संसारात स्वतःमुळंच परेशान असतो, पण तो त्याच्या परेशानीचं कारण दुसऱ्यावर ढकलत असतो की याच्यामुळं मी परेशान झालो, त्याच्यामुळं परेशान झालो, त्यांना मला मदत केली नाही वगैरे वगैरे. म्हणजे आपल्या दुःखाचं कारण तो दुसऱ्यावर ढकलत असतो, पण खरे पाहता तोच त्याच्या दुःखाचा शिल्पकार असतो, कारागीर असतो. खरं सांगा मित्रांनो, खरंच लग्न कोण करतं? आपणच करतो ना. का कोणी बळजबरी आपल्यावर पायावर डोकं ठेवतं की लग्न कर? पोरं कोण पैदा करतं? आपणच. होत नसले तर लगेच ह्या देवाकडे जाय, त्या देवाला उशिला लाव, या डॉक्टरची ट्रीटमेंट घे, पण पैसे पोरं तयार करतोच. सुनबाई कोण आणतं? आपणच. लग्नाच्या वेळेस पोराच्या तर वरबाप झाल्यावर त्याला एवढा आनंद होतो की राष्ट्रपतीपेक्षा त्याला वाटतं की माझं पद मोठं आहे. एवढ्या मोठ्या रुबाबात तो पारावर फिरत असतो, रुबाबात वावरत असतो. मग आपल्या मुलासाठी लांडी लबाडी कर, याचे बांधारे कर, त्याचे बांधारे कर, कोणाशी दुश्मन्या लाव, म्हणजे सगळा स्वार्थच. बेमान्या करून, असं करून, तसं करून आपला संसार तो सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला वाटतं या संसारात खरंच सुख आहे. पण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं मुलं मग त्याला हाताखालून काढायला सुरुवात करतात. सुनबाई मग त्याचा इंगा दाखवते. सुनबाई काय चीज असते ती त्याला मग दाखवून द्यायचा प्रयत्न करत असते आणि मग हे परेशान होतं. अरे असं का होऊ लागलं, मी परेशान कहून झालो. आणि मित्रांनो, खरोखर मग त्याला त्यानंतर वाटतं की खरोखर संसारात आपण खूप चुका केल्या, आता सुधारायला वेळ नाही, वेळ निघून गेलेली आहे. कारण त्याचा स्वार्थच खरं म्हणजे त्याच्या दुःखाचा एक महत्त्वाचं कारण असतं, भाग असतं. त्यांच्या स्वार्थामुळं त्यांना लाड्याला बड्या केलेल्या असतात, पापाचा धनी झाला असतो. पण ज्यांच्यामुळं हे केलं ते त्यांना सुख देत नाही. मग तो परेशान होतो आणि मनोमनेच बोंबलतो, दुःखी होतो, खजील होतो आणि मग तो म्हणतो की आपल्या हात घर केले, दार लावून घेतले. मित्रांनो, त्यांनाच खरं म्हणजे हे संसाराचं जाळं विणून एक घर तयार केलेलं असतं आणि त्याच्यात तो स्वतःच बंदिस्त होतो आणि एक प्रकारचा दरवाजा लावून घेतो आणि ठणान बोंबलतो की आता मला बाहेर काढा, बाहेर काढा. पण त्यांनाच घर बंद केलेलं असतं. तोच त्याच्या दुःखाचा कारागीर असतो. खरोखर मित्रांनो, किती छान विनंती, किती छान ओळी आहेत तुकाराम महाराजांच्या. आपल्या हाती घर केले, दार लावून केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.